Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
महिला सुरक्षेसाठी सरकार कटिबद्ध असून महिलांनी देखील आत्मसंरक्षणासाठी सज्ज राहिलं पाहिजे. स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की महिलांनी पर्समध्ये लिपस्टिकसह मिरचीची पूड आणि रामपुरी चाकू ठेवला पाहिजे. त्यावेळी पत्रकार बाळासाहेबांवर टीका करायचे. परंतु आत्ताच्या वाईट घटना जर बघितल्या तर महिलांनी आत्मसंरक्षणासाठी सज्ज राहिलं पाहिजे, असे म्हणत आज पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणाची आठवण काढली. ते जळगाव महापालिकेत जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित एका कार्यक्रमात बोलत होते. महिला बचत गटांना प्रोत्साहन देण्यासाठी महापालिकेच्या सहकार्याने मॉल उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. महिला सशक्तीकरण आणि सुरक्षा यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याचे सांगत भविष्यात महिलांसाठी अधिक सुविधा आणि योजनांची अंमलबजावणी करण्यात येईल, असेही पालकमंत्री पाटील यांनी स्पष्ट केले. यावेळी गुणवंत विद्यार्थिनी तसेच महापालिकेतील महिला कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
तीच ढाल, तीच तलवार, तीच तुझी जबाबदारी तुला घ्यायची आहे. तीच ढाल, तीच तलवार, तीच जबाबदारी तुला घ्यायची आहे. शेळी नको तुझ्यात, आता मला वाघीण बघायची आहे. अशा पद्धतीचं चित्र महिलांमध्ये आता निर्माण झालं पाहिजे. तरी आपण कितीही महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी करत असलो तरी या घटना राज्यामध्ये काही काही घाणघाण घडतायत, त्याच्याकरता सुद्धा मला आठवतं की वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराने ज्यावेळेस आम्ही प्रेरित झालो त्यावेळेस पत्रकारांनी एक फार मोठी झोड त्यांच्यावर उठवली होती आणि त्यांनी भाषणामध्ये म्हटलं होतं की महिलांच्या पर्समध्ये लिपस्टिक बरोबर आता मिरचीची पुडी असली पाहिजे, रामपुरी चाकू असला पाहिजे. त्यावेळेस पत्रकारांनी आणि इतर लोकांनी त्याच्यावर फार टीका केली, पण आज तीच वेळ आलेली आहे. आमच्या तरुण मुलींना पण माझी हीच विनंती आहे की स्वसंरक्षणाकरता तू अबला नाही आहेस, तू लढणारी महिला आहेस, अशा पद्धतीने आपल्याला वागण्याची या काळामध्ये गरज आहे.
भाऊ, काय सांगणार, आज जागतिक महिला दिन आहे? जागतिक
राज्यभर, देशभरात.
आज महिला दिवस असल्यामुळे देशभरामध्ये महिलांच्या माध्यमातून वेगळे वेगळे कार्यक्रम राबवले जात आहेत. त्याच्यामध्ये महिला सक्षमीकरणाचे विषय असतील, बचत गटाचे विषय असतील, नैपुण्यधारी महिलांचे सत्कार असतील, महिलांना प्रोत्साहन देण्याकरता मेळावे असतील, या सगळ्या गोष्टींचं आयोजन देशभरामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांचे 100 दिवसाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा महिलांकरता राबवलेल्या उपक्रमसुद्धा प्रत्येक महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत स्तरावर राबवले जात आहेत.
हो, वाढत्या अत्याचाराबाबत तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचं एक उदाहरण दिलंय की मग बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की चाकू आणि मिरचीची पूड ठेवायला पाहिजे, हे भाषणात उदाहरण दिलेलं आहे तुम्ही. आज तीच परिस्थिती आलेली का, काय सांगाल?
हे बघा, मी शिवसेना प्रमुखांच्या भाषणाची आठवण या ठिकाणी केली की बाळासाहेब ज्यावेळेस असं बोलायचे त्यावेळेस बरेच लोक त्यांच्यावर टीका करत होते, पण महिलांनी आता स्वसंरक्षणाकरता मजबूत असलं पाहिजे सांगण्याचा उद्देश माझा हा होता.